इस्माईल सर आणि मराठा आरक्षणाचं एक निवेदन. साहेब, साहेब, थोडं थांबा.
एक मराठा, एक मराठा.
तरी अशोक चव्हाणांनी त्यावेळेला प्रयत्न केले होते की नाही, पण त्यांना कायदेशीर गाठ त्यांना ती व्यवस्थित सोडवू.
साहेब, केवळ आपण मुख्यमंत्री खाली होते
नाही, आता आणखी एक गैरसमज ठेवू नका. त्यांनी जे रिझर्वेशन दिलं होतं आम्ही टिकवलं नाही. मला तुम्ही दाखवायचं, दोन्ही घ्यायची आणि हायकोर्टामध्ये जे
13 टक्क्यावर आणलं, 13 टक्क्यावर 10 टक्क्यावर आणलं, म्हणजे मराठा समाज वाढतो का कमी होतो हेच आमच्या लक्षात येत.
बरोबर आहे ना, पण याच्यासाठी ना तुम्हाला घुसाखायली किंवा असं करून नाही चालणार. तुम्हाला मी मागणी सांगितलं होतं, काय होत होतं की बरेच लोक येत होते आणि त्यांना मी हात जोडून सांगत होतो की एक कमिटी करा.
तुम्ही मागणी करा 50 टक्क्याच्या आत ओबीसी मधून मिळावं. हा साहेब, नाही, तुम्ही केले दादा, साहेबांना म्हणाला.
हे बघ, दुसरी गोष्ट अशी, मी सभागृहात पाठिंबा दिला. मी 18 साली पण दिला होता, आता सुद्धा दिला. आणि बाहेरून उगाच मी खोटं नाही बोललो, बाहेरून सुद्धा मी कौतुक केलं. त्याच्यामुळे मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे. फक्त कायदेशीर बाजू नीट समजून ना तुम्ही शक्तिपात करून घेऊ नका, एवढीच माझी विनंती.
आपण SP साहेबांना कॉल करून आमच्यावर जे 353 साली गुन्हे दाखल झाले
ते सगळं करू, ते सगळं करू. कुठेही आहे ना, कुठेही ऐका, कोणी भडकल म्हणून नाही, नाही, आरक्षणाचं लढतोय, पण तुम्ही कोणाच्या हत्यार आणि नीट शांत डोक्याने आपण काही गडबड असेल तुम्हाला खोटं नाही बोलणार.
निलेश, निलेश.
थांब ना पण.
निलेश.
हे फोटो कोण काढतं?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज.
आणि तुम्ही लढवय्या.